झटपट आणि चमचमीत आणि झणझणीत अशी तयार होणारी हिरव्या वाटाण्याची उसळ. ही उसळ आपल्याला कमीत कमी वाटण आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवायची आहे. ही उसळ तुम्ही टिफिनलाही देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. इथे मी हिरवे वाटाणे 1 वाटी भिजत घातले होते आणि त्यांना असे मोड आणून घेतलेले आहेत. हे एक दिवस अगोदर भिजत घातलेले आहेत आणि हे आता आपण कुकरमध्ये 2 शिट्टी काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे वाटाणे जे आहेत ते आपल्याला कुकरमध्ये 2 शिट्टी होईपर्यंतच उकडून घ्यायचे आहेत, नाहीतर ते जास्त शिजतात. इथे आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तोपर्यंत आपले वाटाणे जे आहेत ते चांगले शिजून निघतील. इथे तुम्ही बघू शकता 2 शिट्टी कुकरच्या झाल्यानंतर वाटाणे जे आहे ते इतपत आपले शिजलेले आहेत. यापेक्षा आपल्याला जास्त यांना शिजवायचं नाही. आता यानंतर आपण उसळ बनवायला घेऊया. कढईमध्ये मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल गरम करून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं की सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचे जिरे आपण आता यामध्ये घालून घेऊया. जिरे चांगले फुलले की गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मोठ्या वाटीने 1 वाटी बारीक चिरून कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही यापेक्षा जरा जास्तही घेऊ शकता. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. कांद्याला आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून झाल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं पण वापरू शकता. परतून घेऊया. हे आपल्याला चांगलं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथे 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे वाटण जे आहे ते आपलं चांगलं भाजलं गेलं आहे. वाटण चांगलं भाजलं गेल्यामुळे याचा कच्चा वास उसळमध्ये उतरत नाही. यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. टोमॅटोचं पण प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. चांगलं परतून घेऊया.
यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पण आहे तो एकदम मऊ पडतो. परतून घेऊया. आता यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे टोमॅटो जो आहे तो आपला चांगला मॅश होईल. 1-2 मिनिटानंतर झाकण काढून टोमॅटो मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो जो आहे तो मऊ पडलेला आहे. या पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद आणि इथे मी घरगुती मसाला वापरलेला आहे, तो आपण आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचा आहे. तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला कुठलेही जास्तीचे मसाले घालण्याची गरज नाही. चांगले परतून घेऊया आणि यामध्ये आता आपण हे उकडलेले वाटाणे घालून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आता आपण 1 वाटीभर पाणी घालून घेऊया. उसळ तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. आता आपण हे परतून घेऊन याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. वाटाणे उकडलेले असल्यामुळे उसळ जी आहे ती आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही. एक उकळी आणून घेऊया. तुम्ही बघू शकता उसळला किती छान असा सुरेख रंग आलेला आहे. यावेळी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपली सुक्या वाटाण्याची उसळ. तुम्हाला ही उसळ कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.